आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी डोंबिवलीत शिंदे गटात खिंडार पाडल्याचा आरोप पुन्हा एकदा जोरात झाला आहे. शिवसेना शिंदे गटातील दोन महत्त्वाचे नेते अभिजित थरवळ आणि विकास देसले भाजपात प्रवेश करताच महायुतीत तणाव निर्माण झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या या फोडाफोडीवरून मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी थेट रवींद्र चव्हाणांवर टीका केली.
रवींद्र चव्हाणांनी खरं तर महाराष्ट्र फिरलं पाहिजे. तो डोंबिवली, कल्याण याच्यापेक्षा बाहेरचं दिसतच नाही. प्रदेशाध्यक्ष आहात, बाहेर फिरा, थोडंसं चांगलं काम करा. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं ऐकायचं नसेल तर तो तुमच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, आम्ही त्याच्यावर काही बोलणार नाही. परंतु निश्चित एवढंच सांगतो की आमच्या कार्यकर्त्याला जर डिस्टर्ब करायचा प्रयत्न केला तर त्यामुळं मग आम्हालाही त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागेल.
रवींद्र चव्हाण मनाप्रमाणे वागत आहे तर ॲक्शनला रिॲक्शन येणारच. आमच्या कार्यकर्त्यांना त्रास दिला तर आम्हालाही उत्तर द्यावे लागेल, असा इशारा त्यांनी दिला. तसेच लोकांना महायुती हवी आहे, पण फाटाफूट केली तर आम्ही स्वतंत्रपणे निवडणूक लढवू, अशी थेट चेतावणीही शिरसाटांनी दिली. डोंबिवलीतील शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनीही चव्हाणांवर नाराजी व्यक्त करत त्यांची शैली आणि नेतृत्वावर प्रश्न उपस्थित केले. चार वेळा आमदार, एक वेळ मंत्री झाले तरी स्वतःचा गड मजबूत करता आला नाही. अशा व्यक्तीला भाजपाने कोणत्या आधारावर प्रदेशाध्यक्ष केले, असा सवाल त्यांनी केला. तसेच रवींद्र चव्हाण यांनी शिवसेना भाजप युतीची परंपरा विसरू नये. बाळासाहेब, अटलजी आणि अडवाणीजींनी उभी केलेली ही युती आहे, असा टोला शिंदे गटाने लगावला. बातमीला लाईक करा, शेअर करा, आमा चॅनलला सबस्क्राईब, फॉलो करायला विसरू नका.